BR news चॅनलच्या कार्यालयात श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली.
BR news चॅनलच्या कार्यालयात श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. यावेळी BR news चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांचा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ परिवार आणि जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते पत्रकार संघाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक लाला राठोड, शिवराज स्वामी, संतोष भोसले, पिंटू साठे, BR news चॅनलचे अक्कलकोटचे प्रतिनिधी अल्ताफ पटेल आणि BR news परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते.